Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
हिंजवडीसह परिसरात होणारे अपघात टाळण्यासाठी अवजड वाहने पोलिसांनी निश्चित केलेल्या वेळेत शहरात यायची. यासाठी वाहतूक व्यावसायिकांनी वाहतूक खबरदारी घेऊन या वेळांचा भंग करू नये असे निर्देश दिले असून त्या किमतीमध्ये अवजड वाहनांना शहरात येण्यास मनाई करण्यात आली आहे. तसेच अशा वाहनांचे चालक आणि त्यांच्याकडील कागदपत्रे तपासून आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या सभागृहात या संदर्भात बैठक झाली. या बैठकीत वाहतूक व्यावसायिक अधिकारी तसेच वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पीएमआरडीएचे मुख्य आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत वाहतूक व्यवस्थापनासंबंधी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. हिंजवडी परिसरात अवजड वाहनांमुळे वाढलेले अपघात आणि वाहतूक कोंडी या पार्श्वभूमीवर या उपाययोजना करण्यात आल्या. हिंजवडी भागात काही व्यावसायिक कंपन्यांच्या गोदामांमध्ये अवजड वाहनांची ने आण सुरू असते. तथापि या निर्णयामुळे काही व्यावसायिकांचे काम ठप्प होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून यावर पर्यायी मार्ग शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.